नमस्कार मंडळी, Marathi Annapurna Delights आणखी एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. राजगिरा किंवा वरईचं पीठ न वापरता आज आपण एकदम नव्या पद्धतीची upvasachi kheer बनवणार आहोत. ही खीर तुम्ही उपवासाच्या पुरीसोबत खाऊ शकता किंवा तुमच्याकडे वेळ कमी असेल, उपवासाला तुम्हाला काहीतरी गोड खायचं असेल तर अशी ही एकदम झटपट तयार होणारी खीर तुम्ही उपवासाला बनवू शकता. तर पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर खिरीसाठी सर्वात आधी आपल्याला एका पॅनमध्ये सात ते आठ मखाने, पाच ते सहा काजू, पाच ते सहा बदाम टाकून घ्यायचे आहेत. हे सगळं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिक्सरला व्यवस्थित वाटलं जाईल. भाजून झालं की हे सगळं बाजूला काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला एकदम बारीक किसलेलं खोबरं घालायचं आहे. तर इथं मी जवळपास तीन ते चार टेबलस्पून किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दोन टेबलस्पून साजूक तूप टाकायचं आहे. तुपामध्ये हलकासा सोनेरी रंग येऊपर्यंत हे खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. तर आज आपण अर्धा लिटर दुधाच्या प्रमाणात खीर बनवतोय. एवढ्या प्रमाणामध्ये जवळपास चार माणसांना ही खीर पुरते. दूध टाकल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करून या दुधाला एक खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर सुरुवातीला आपण जे काजू, बदाम आणि मखाणे भाजून घेतलेले होते ते इथं मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेले आहेत. आता या तिन्हींची पावडर यामध्ये टाकून घेऊया. पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर जवळपास पाच ते सहा टेबलस्पून साखर इथं मी टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. त्यानंतर यामध्ये दीड ते दोन टेबलस्पून sabudana चं पीठ घालायचं आहे. दोन तीन टेबलस्पून sabudana तुम्ही हलकासा पॅनमध्ये भाजून घ्या, नंतर मिक्सरला वाटून घ्या आणि त्याची अशी पावडर तयार झाली की ही पावडर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर पुन्हा गॅसची फ्लेम हाय करून खिरीला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतर मंद आचेवर जवळपास चार ते पाच मिनिटांसाठी ही खीर आपल्याला उकळून घ्यायची आहे. इथं मी फुल क्रीम दूध वापरलंय, त्यामुळं अगदी कमी वेळ इथं मी सांगितलेलं आहे. तुम्ही जर गाईचं दूध वापरणार असाल तर एक ते दोन मिनिट जास्त लागू शकता. चार ते पाच मिनिटांनंतर खीर पहिल्यापेक्षा भरपूर दाटसर झाली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत, पण त्यापूर्वी यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकून घेऊ. वेलची पूड बरोबरच तुम्ही यामध्ये थोडंसं जायफळसुद्धा किसून घालू शकता. आता वेलची पूड टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आवडीनुसार तुम्ही खीर घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. तुम्हाला जर जास्त दाटसर खीर आवडत असेल तर आणखी थोडा वेळ खीर उकळून घ्या आणि नंतर यामध्ये वेलची पूड टाका. आता गॅसची फ्लेम बंद करून खीर सर्व करूया. तर अजूनही खीर भरपूर गरम आहे, थोडीशी थंड झाली की ती पहिल्यापेक्षा दाटसर होते. मस्त गरमागरम झटपट तयार होणारी आणि नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीची upvasachi kheer तयार आहे. तर आजची ही उपवासाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन recipes बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.